लाडकी गृहसेविका योजना. तर महाराष्ट्रात आत्ताच महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण ही योजना राबवली आणि या योजनेचा प्रतिसाद जो आहे तो महाराष्ट्रातून भरघोस महाराष्ट्र शासनाला मिळालेला आहे. आणि या योजनेचा हप्ता कधी जमा होणार याची तारीख देखील आता जाहीर झालेलीच आहे. पण आता त्याच्यानंतर देखील महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रात रहिवासी असणाऱ्या घरगुती मोलकरणी यांचा देखील विचार केला आहे आणि आता महाराष्ट्र शासन यांच्यासाठी देखील एक योजना लवकरच महाराष्ट्रात सुरू करणार आहे आणि ती योजना आहे लाडकी गृहसेविका योजना. तर आता आपण थोडक्यात जाणून घेऊया की ही योजना काय आहे, या योजनेमध्ये कोणत्या महिला पात्र आहेत, या उद या योजनेचे उद्देश काय आहेत, या योजनेमुळे महाराष्ट्रातील गृहसेविका मोलकरीण महिलांना काय लाभ होणार आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर महाराष्ट्रात तुम्ही तर पाहिलंच असेल की लाडकी बहीण या योजनेला खूप प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यानंतरच आता महाराष्ट्र सरकार पुन्हा एक घरगुती मोलकरणीसाठी ही योजना राबवणार आहे. तर त्याचे उद्देश अशा काही प्रकारे आहे की याच्यामुळे ज्या गोरगरीब मोलकरीण महिला आहेत त्यांना खूप मोठी मदत होणार आहे आणि ती मदत जी आहे ती कोणत्या प्रकारे होणार आहे, तर ज्या घरगुती मोलकरीण महिला आहेत त्यांना कुकरसह एकवीस भांड्यांचा संच दो संच जो आहे तो या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे आणि या संचाची किंमत कमीत प जास्तीत जास्त नऊ ते दहा हजारांपर्यंत आहे. तर याच्यामुळे ज्या घरगुती मोलकरीण महिला आहेत त्यांना खूप सारी मदत जी आहे ती दररोजच्या कामामध्ये होणार आहे. पण यासाठी महाराष्ट्रातील सर्वच महिला काही पात्र ठरत नाहीत. तर ज्या नोंदणीकृत घरगुती मोलकरीण महिला आहेत ही योजना त्यांच्यासाठी आहे की ज्या महाराष्ट्रात दहा ते बारा लाख घरगुती मोलकरीण महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. आता लाडक्या बै लाडकी बहीण ही योजना तर महाराष्ट्रातील सर्वच महिलांसाठी होती, पण ही योजना जरा थोडी वेगळी आहे, कारण ही योजना महाराष्ट्रातील ज्या गोरगरीब दहा ते बारा लाख घरगुती मोलकरणी आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासन राबवणार आहे. आणि या योजनेमुळे नक्कीच ज्या गोरगरीब मोलकरणी आहेत त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे, कारण त्यांना या योजनेअंतर्गत जे आहे कुकरसह, पुन्हा मी सांगतो, या योजनेअंतर्गत अंतर्गत कुकरसह एकवीस भांड्यांचा संच जो आहे तो या योजनेअंतर्गत या मोलकरणींना दिला जाणार आहे. अद्याप तरी या योजनेबद्दल अंमलबजावणी पत्र किंवा कशाही प्रकारची आणि कोणतीही अपडेट समोर आलेली नाही, पण लवकरात लवकरच महाराष्ट्र शासन याविषयी काहीतरी प्रतिसाद प्रतिक्रिया जी आहे ती लवकरच देईल आणि ही योजना देखील लवकरच सुरू होणार आहे. आणि ही योजना खरंच गोरगरीब मोलकरीण महिलांसाठी खूप मोठी मदत ठरणार आहे. तर याबद्दल जर काही नवीन अपडेट जर आलं तर आपण नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा केव्हा येईल तेव्हा आपण याची पुढील प्रक्रिया, याचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.